नमस्कार, मी Rahul Kulkarni. Deepavali हा तसा शेतकऱ्यांचा सण आहे, वसुबारसपासून ते ह्या पेंद्यापर्यंत. तर असे पेंदे तुम्हाला लहानपणी आठवत असेल तर आम्ही तर लहानपणी त्या पेंद्यामध्ये फटाके घालून त्या गवळणी आणि त्या पेंद्यांना फोडायचो. पण ते काय आहे, तर ही जी संस्कृती आहे आपली ग्रामसंस्कृती, त्याच्यामध्ये ह्या सणाचं महत्त्वच हे आहे की ते शहरापासून ते ग्रामीण भागापर्यंत प्रत्येक जणांना तो आपला सण आपला वाटतो आणि आहेच तो सगळ्यात मोठा सण. अशा वेळेला हा मित्र ज्याचा हा ही सीना नदी इथंच आहे जवळ आणि तिच्या पात्रात त्याचं हे घर आहे की जे पूर्णपणे आत्ताची त्याची अवस्था बघा. म्हणजे या इकडे तो टीव्हीचा सेट दाखव मित्रा तिकडे. हा ना, हा टीव्हीचा सेट आहे. त्याच्यानंतर पलीकडच्या बाजूला तो खांब पडून गेलेला आहे. अनेक मोटरी त्याच्या ज्या काय असतील त्या.
घर पडलंय आमचं.
हां, माळकरी दिसायले तुम्ही तर.
घर पडलंय. माळ.
वारी करते काय? हा, आषाढी का कार्तिकीची?
हा.
सगळ्याच वाऱ्या, प्रत्येक महिन्याची
सगळ्याच वारी असते.
हा,
वारी कर.
महिन्याच्या वारीला असते.
महिन्याची वारी करता?
हम्म.
चालत का बसनी करायची?
नाही, बस नाही.
आणि आषाढीला?
आषाढीला बी जाते की.
बरं, मग कुठं होते त्या दिवशी?
पहिल्यांदा ते त्या बंगल्यावरच गेलतो कुमारापांच्या.
होय,
सांग.
पाणी आलं त्या दिवशी कुठं होते?
मी तर बंगल्यावर होतो.
तिथून इथं तिकडे गेले.
इथून तिकडे.
इथून तिकडे गेलो.
आणि पाणी असं फार जोराने वाढलं काय? एकदम वाढलं काय?
जोरातच आला हो एकदम. एक आला आलं म्हणीस तर तर घरात शिरले ना पाणी.
हम्म. हम्म. आणि आता त्यांच्या घरात सगळ्यात जास्त नुकसान झालं ते कुठली भिंत पडली यामध्ये?
इथं समोर.
हं? दोन भावाचं दिसतंय तुमचं, दोघा भावाचं.
हा, दोघं भाऊ.
ही भिंत गेली काय?
हा, ही समोर ती भिंत पडली पूर्ण.
सगळंच पडलं इथनं, सगळं वाहून गेलं. फ्रीज गेला, सगळी भांडी गेली, सगळं गेलं.
इथं रॅक मांडलेली होती, भिंत पलीकडे पडली.
हे रॅक होतं, भिंत होती, फ्रीज होतं.
हो.
फ्रीज होतं, सोफा एक, सोफा सेट.
तिथं सगळा सोफा वगैरे होता का इथं?
हा.
हा, एवढाच
<laughs>
ते थोडं मित्रा पुढे घे सगळं.
सोफा होता.
इथे सोफा होता,
हम्म.
हम्म.
फ्रीज पण इथं होतं.
हम्म.
अजून काय काय होतं इथं?
भांडी वगैरे, खायचं धान्य हे बाहेर होत.
भांडी, खायचं धान्य होतं.
नाही, पण मला काय विचारायचं, जे वाहून गेलं ते मिळालं का पुन्हा?
नाही मिळालं.
नाही, सगळं
सगळं वाहून गेलं?
गेलं ते गेलं तर.
आपण ते कुठं तर थांबलं असेल की एक ठिकाणी.
वाहून गेलं. पण आता कुठं थांबलंय काय माहिती.
आता कुठं थांबलं ते, लांब लांब जाऊन थांबले ना.
लय पाण्याचा वेग असल्यामुळं
हां,
सापडलंच नाही ना. वेगात सगळं गेलं वाहून खाली.
थांब थांब.
हम्म.
तुम्ही दोघं भाऊ आहेत का?
हम्म.
बरं, कुठल्या लेवलला पाणी होतं?
येईन ही मुलगा. पत्र्याच्या वरी पाणी होतं.
ते काय सगळं गाळं दिसतो याला मला.
हम्म.
मग आता काय काय तुम्ही म्हणले तलाट्याने काय मागितलं तुम्हाला?
पंचनाम्याला आल्यावर ते म्हणले इथं खनपट्टीची ह्याची कागद आहे का, म्हणजे आपण घर हा घरपट्टी भरलेलं ग्राम.
खनपट्टी म्हणजे शेतसारावर घरपट्ट्या भरलेले. ग्रामसेवकाकडे.
हम्म.
ही एक रूम तुमची वाहून गेलेली ही, आणि पलीकडं तिकडे या.
हा. हा, पलीकडे.
हे केलेलं दिसत दिवाळीचं. हा,
पाहुण्यांनी आणलेलं.
नाही, पाहुण्याने आणलं.
पाहुण्याने आणले काय?
हा.
आपण काय केलंय का नाही?
नाही अजून.
नाही आणखीन
नाही.
पाहुण्याने आणलेली नुकती.
हां.
हां.
काय बुंदी पाहुण्याने आणून दिले काय?
पाहुण्यांनी काल काल आणली होती. हां.
आता झालं एक पहिलं पाणी. केव्हा होतं पहिलं पाणी?
22 तारखेला आले.
22 तारखेला होतं पाणी.
हाय अजून 22 यायची 22.
हां.
गेलेलं 22ला आलेलं होतं पाणी.
नाही नाही, उद्याची आंघोळ.
ती पाणी नाही, पहिलं पाणी म्हणलं मी दिवाळीचं.
उद्याच आंघोळ.
हां.
मग का केलं नाही तुम्ही?
का अजून सराचं मग आता तर राडा आवरता आवरता बेजार झाले. आता ही
काय राडावर आले तुम्ही?
गाळ काढायचा, हे करायचं.
हम्म.
हां, गाळ काढायचा.
हम्म.
अजून काहीच केलं नाही दिवाळीचं.
दिवाळीचं काही केलं नाही?
काहीच नाही केलं.
हां.
हम्म. राडा आवरता म्हणजे गाळ काढायचा, तसला गाळ सगळ्या घरात होता ना.
हम्म.
मग गाळ काढून काढून आजारी सुद्धा पडलो आम्ही.
तर काय करावं मग? काय करंजी, चकली, चिवडा काहीच केलं नाही?
काही नाही अजून केलं.
मग काय आणलं नाही विकत का काय?
अजून आणायचंय ना, उद्या आणायचंय बाजार.
हा, पैसे आहेत का पण?
आता पैसे मिळतील तेव्हा.
बरं ठीक आहे, या इकडं चला. ए काय नाव तुझं? हां, तूच की मग अशी मला भेटली ती. आता ह्या घरात काय नुकसान झालं नाही ना?
ह्या घरात मध्ये काय नाही.
ह्या घरात झालं.
ह्या घरातले म्हणजे भांडी कपडे सगळे भिजले म्हणजे.
फक्त भिजले, त्या घरातलं वाहून गेलं.
हम्म. ह्याच्यात फर्निचर होतं, ते फर्निचर भिजल्यामुळे पूर्ण फेकून दिलं सगळं नदीला.
फेकून दिलं.
फेकूनच दिलं पण.
हा, फुगलं की सगळं पूर्ण.
फुगलं ते पूर्ण, खराबच झालं होतं.
बेड होतं ह्या दोघांचं, दोन कपाट होती.
बेड होते, कपट होते.
का हो केलं नाही का दिवाळीचं काय?
काहीच नाही.
का? या इकडे. काय नाव तुमचं?
पूनम नामदेव लमसे.
पूर्ण तुमचं शिक्षण?
12.
अरे वा, कुठं केलं शिक्षण तुम्ही 12वी?
परांडा.
परंड्याला केलं. माहेर कोणतं तुमचं?
राजुरी.
राजूर. इकडे बी राजुरी आहे का? काय राजुरी तर लय आहेत.
हम्म.
या इकडं. तुम्ही कुठं होते त्या दिवशी मग?
सगळेच.
ते नाही बाळ घेऊन आम्ही तर पाण्यातनं काढलं.
बाळाला घेऊन?
हम्म.
मग काय तर इतक्या पाण्यातनं निघालो बंगल्यावरनं.
काय करावं
लय हाल झालं आमचं.
आता? जी बाहेरून मदत आली ती काय काय आली मदत?
हम्म. काहीच आली नाही मदत आम्हाला.
किटच्या स्वरूपात.
नाही नाही, हे जी बाहेरच्या लोकांनी पाठवली ती
हम्म.
किटही आलेली.
किट वय किट तसलं आलंय की किट कुठं तांदूळ रेशनचं, कुठं ते तुरीची डाळ, एक साबण,
तेल हे. हां.
तेल, साखर.
तेल, साखर एवढं चाल.
ते आलं तेवढं.
तेवढं चालेल.
मग ह्या वर्षी दिवाळी करायची का नाही करायची?
करायचीच नाही यंदा साल, काय करायचं यंदा साल करायचीच नाही.
नाही करायची.
हम्म.
आणि दिवाळी न करून ही नातू कशी खायची?
चट पाहुणा रावळ आणते.
आता काय?
काय करायचं मग आता, करायचं साधन.
किती नुकसान झालं असेल सगळं मिळून?
साधारणतः आता नुकसानीचं तसं काय आकडा तर सांगता येण्यासारखाच नाही.
हम्म. हम्म. हा.
कारण शेतीतलं बी पीक पण बरंच नुकसान झालंय आणि घरातलं पण हे नुकसान झालंय. पुढचा ऊसाचं असं झालंय.
हा.
हा, खरं तुमची आता हे रान नीट करायला होय, आता हे रान नीट होणार कसं?
आणि इथपर्यंत पाणी आजपर्यंत कधीच आलं नव्हतं.
हा,
तर हे ऊस बी तोडतात का नाही त्याची अजून पंचायत आहे.
का ऊस तोडणार नाही?
लेबर
वाड बांधायचं नाही की मुळी
हो, हो, आता हे एक नवीनच आव्हान आहे की नदी काठातला जो ऊस आहे
बांधायला काय नाही त्यांना.
त्याला पाचोटच राहील नाही ना वाड.
तो हो, कारण बांधणार कसं ती?
वर वाहतूक
पण कारखान्यानं काय आयडिया, खर्च जास्त होणार.
खर्च जास्त आला.
आता लेबर
आता मला सांगा, हे जे वाकण तयार झालं किंवा वळण जे तयार झालंय, हे असंच होतं आधी का कसं?
परत झालेलं
आणि ते कालांतराने पडत पडत गेले वळण, असं दरवर्षी थोडं थोडं जास्त बाक नदीला वळण पडत गेले.
आता किती एकर क्षेत्र आहे तुमचं इथे?
आमचं सगळं टोटल 17 एकर आहे क्षेत्र.
आणि वाहून किती गेले?
वाहून त्यातलं एकर दीड एकर गेला असेल खालच्या
ओके. तुम्हाला काय येत नाही काय करंजे करायला? या इकडे. काय नाव तुमचं? मंजुषा. का केलं नाही दिवाळी? काय सगळ्यांनी एकत्रित बसून ठरवलं का करायची नाही दिवाळी? मग काय करायची आहे ना? थांबूया आपण. मी माझा प्रयत्न एवढाच आहे की जे धोरण करते त्यांना कळलं पाहिजे की नेमकं काय सुरू आहे या पूरग्रस्त भागामध्ये. कॅमेरामॅन निकेतन माने, समीर Rahul Kulkarni, NDTV Marathi. पूरग्रस्ताचा हा भाग आहे.